नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील पहाण येथे गल्ल्यांमध्ये पावसाचे मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्यामुळे तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. साचलेल्या पाण्यामुळे मच्छर डास वाढत आहेत. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारात वाढ होऊ शकते. गल्ल्यांमध्ये पाणी साचल्यामुळे त्या रस्त्याने ये जा करणारे वयोवृद्ध नागरिक, शाळेत जाणारे विद्यार्थी यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत नागरिकांनी ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांना साकडे घातले. गल्लीत पाणी साचू नये, साचलेल्या पाण्याचा निचरा कसा करता येईल यासाठी उपाययोजना करावी. साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना आरोग्यविषयक समस्या निर्माण होण्या अगोदर उपाययोजना करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
7-8 वर्षापासून ग्रामपंचायतकडे तक्रार करत आहोत, तोंडी तक्रार देत आहोत, तरी त्याची काही विल्हेवाट लावत नाही. ते पाणी घरात घुसण्याचा संभव आहे व वापरण्याला सुद्धा त्रास आहे, आरोग्याला सुद्धा धोका आहे. आमच्या घरातील लहान मंडळी व वयस्कर मंडळी यांना अंगणामध्ये सुद्धा उतरता येत नाही, तरी याची विल्हेवाट लावावी, पाण्याची विल्हेवाट लावावी.
अच्छा. बाबा, तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
या पाण्याला आम्ही सरपंच, ग्रामसेवक, प्रत्येक सभासदाला बोलून बोलून आम्ही थकून गेलो. कोणी आमच्या तक्रार नोंद घेतली किंवा काही विल्हेवाट पाण्याची लावत नाही. फक्त आम्हाला, आमच्याकडे फक्त मतं मागायला येतात.
फक्त बघून वादे करून चालले जातात.
हा, नुसतं हा म्हणतात, चालले जातात.
हा.
फक्त मत घ्यायच्या टायमाला पाय पडतात.
हा. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आम्ही तक्रार, आपलं आम्हाला पाण्यापासून त्रास आहे, जाय येत नाही, खाली उतरता येत नाही. सरपंच ग्रामसेवककडे गेलो असता ते आमची तक्रार घेत नाही आणि आम्ही त्या लोकांशी, जे लोक पाणी जाऊ देत नाही, त्यांच्याशी आम्ही वाईट व्हायला तयार नाही बुवा, असं ते.